श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे एकोणनव्वदव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध त्रयोदशी, रविवार, दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा दोन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांनी त्यांच्या मुंबई जानेवारी एकोणीसशे शहाण्णवच्या भेटीमध्ये भक्तांशी केलेले हितगुज. आजच्या या भागामध्ये भक्तांशी हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भगवंतांनी मला माझ्या वयाच्या केवळ सातव्या वर्षी दर्शन दिले आहे व त्यावेळी त्यांनीच मला धर्माचे रक्षण कर अशी आज्ञा दिलेली आहे. हे तुम्हाला मागे मी सांगितलेलं आहेच. माझ्या माहितीनुसार या विश्वातील मूळ धर्म हा वैदिक धर्म असून तो ईश्वराने स्थापित केला आहे व तो ऋषीमुनींनी पुढे आचरला असल्याचे दिसून येते. हा वैदिक धर्म ज्या प्रकारे ऋषीमुनींनी आचरला आहे त्या प्रकारे त्यातूनच शास्त्र निर्माण झाले आहे. माणसे अज्ञानाने या धर्माला हिंदू धर्म म्हणू लागले आहेत, परंतु हिंदू हा धर्म नसून ती संस्कृती आहे. माणसांनी आपल्या आपल्या सोयीनुसार जीवन जगण्यासाठी पुढे शास्त्रात बदल करून जगण्याचा प्रयत्न केला आहे व त्यातूनच अनेक पंथ जाती निर्माण झालेल्या आपल्याला आज दिसून येत आहेत. आपला हा मूळ वैदिक धर्म हा ईश्वराने या भारतभूमीवर स्थापन केलेला असल्याने तो अविनाशी असून ही भारतभूमी पवित्र भूमी ठरली आहे. वेदांचे बाबतीतही सर्वसामान्यांचे खूप अज्ञान आहे, त्यामुळेच त्यांना वेदांच्या उत्पत्तीबद्दल काहीच माहिती दिसत नाही. खरे पाहता मूळ वेद हा ऋग्वेद असून त्यापासूनच यजुर्वेद, अथर्ववेद व सामवेदाची निर्मिती झाली आहे. ब्रह्मदेवाच्या मुखावाटे या प्रत्येक वेदाची उत्पत्ती क्रमाक्रमाने झाली असल्याने या प्रत्येकाला मान सारखाच आहे. तेव्हा कोणीही या वेदांमध्ये भेद करू नये. ब्रह्मदेवांच्या मुखावाटे वेद प्रगट झाले असल्यानेच ते अपौरुषेय व ईश्वर स्वरूप आहेत.
त्या काळात सर्व वर्णाच्या व्यक्ती होत्या, परंतु वेद हे केवळ ब्राह्मणांनाच की ज्यांची प्रज्ञा जागृती झाली होती त्यांना ऐकू आले. पुढे ते सर्व वेदांचे स्मरण व उच्चारण सतत करीत राहिल्यानेच पुढील पिढ्यांपर्यंत ते वेद पोचू शकले आहेत. वेद हे ईश्वर स्वरूपी असल्याने त्यांचे केवळ उच्चारण आणि श्रवण करायचे असते. त्यांचा अर्थ काढत कोणीही बसू नये. मूळ वेद हे केवळ ब्राह्मण वर्णांनी ऐकल्याने व त्यांनी त्यांचे सतत स्मरण व उच्चारण केल्यानेच आजही वेदांचे उच्चारण करण्याचा अधिकार शास्त्राने फक्त पवित्र व निष्कलंक ब्राह्मणांना दिला आहे. वेदोच्चार करण्याने जेवढे पुण्य ब्राह्मणांना मिळते तेवढेच पुण्य ब्राह्मणेतर समाजास ते वेद श्रवण केल्याने लाभते. वेदांवर संशयही कोणी घेऊ नये, कारण ते भगवंताच्या मुखाने प्रगट झालेले आहेत. म्हणूनच त्यांचे महत्त्व आजही टिकून आहे. हल्ली ज्ञानी माणसे समाजात फारशी दिसून येत नाहीत, म्हणून अज्ञानी माणसांना शिकवणारी, त्यांच्या मनातील निरनिराळ्या गोष्टींबाबत असलेले संशय दूर करणारी माणसे दिसत नाहीत. पुस्तकी ज्ञान या मार्गात मनुष्यास अधिकच संशयी बनवते. त्यामुळेच सुशिक्षित मंडळी आजकाल धर्माचरणापासून दूर जाऊ लागले आहेत. राजा कालस्य कारणम. सरकारच्या धर्माविषयीच्या गैरधोरणांमुळे सुद्धा खूप वेळा धर्माचरण सांभाळणाऱ्यांना त्रास होत असतो. सर्व राजकारणी पक्षही त्यांच्या सोयीप्रमाणे धर्माबाबतचे धोरण सारखे बदलत असतात. याचाच परिणाम म्हणून आता काही संत मंडळी राजकारणी बनत चालली आहेत. त्यामुळेच त्यांना सरकारकडून सत्कार, प्रसिद्धी, मानधनासारखे लाभ मिळू लागले आहेत. सरकार दरबारी मानसन्मान घेतल्याने अशा व्यक्तींचा अध्यात्मातील प्रभाव कमी होऊ लागतो. राजाश्रय हा धर्माला असावाच, परंतु तो सध्या नसला तरी आत्ताच्या काळात धर्माला अजून लोकाश्रय लाभलेला आहे. हे खरोखरीच विशेष आहे. सर्वसामान्यांना आचार सांभाळणे अवघड जात असते, तेव्हा त्यांनी निदान विचार तरी सांभाळायला काहीच हरकत नाही. परंतु हेही आता घडू शकत नाही. सामान्य माणसांनी धर्मकार्य करण्यास त्यांना जर व्यत्यय होत असेल तर त्यांनी निदान धर्माचरण करणाऱ्यांना त्यांच्या कार्यात सहकार्य करावे. दान करण्यासाठी पुढे यावे. दान हे अन्नदान अथवा द्रव्यदानच शक्यतो करावे व ते करताना समर्पणाची भावना आणण्याचा प्रयत्न करावा. अर्थात तशी समर्पणाची भावना तुम्हाला येणे कठीण असले तरी तुम्ही दान करीत राहा. असे दान केल्याने तुमच्यासारख्यांचे हृदय मृदू झाले तरी तुम्ही जगण्यास पात्र होऊ शकाल.
मनुष्याचे हृदय मृदू झाले की तो परमार्थ करण्यास योग्य होतो व पुढे त्यातूनच त्याला गुरुचरणांचा लाभ होऊ शकतो आणि गुरूंच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने त्याला जीवन जगण्याचा मार्ग सापडतो. मनुष्याला जोपर्यंत स्वतःची योग्यता कळत नाही तोपर्यंत त्याला खूप अहंकार हा असतोच. ज्यांच्या दर्शनाने सहवासाने तुमच्यासारख्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल होऊ शकतो त्यांनाच गुरु मानणे योग्य असते. सामान्य माणसे गुरु व संत यातील फरक समजत नसल्याने सगळीकडे दर्शनाला जात असतात व अखेरीस गोंधळून जातात. गुरु शोधताना अगतिक होऊ नये. ज्या व्यक्ती गुरु परंपरेतून येतात व निष्कलंक राहून धर्माचरण करीत असतात त्यांनाच गुरु करावे, बाकीच्यांना संत समजावे. गुरु हे परमात्म्याची परंपरा चालवणारे असावेत. गुरुदर्शन व गुरुकृपा समजण्यासाठी फार भाग्य लागते. ते ज्यांना समजत नाही ते अभागी व अज्ञानीच समजावेत. आमच्यासारख्यांचे दर्शन घ्यायला काही घरातील काही व्यक्तीच येत असतात, परंतु त्याच घरातील इतर माणसे दर्शनाला येत नाहीत, त्यांनाही अभागी व अज्ञानीच समजावे. अशी माणसे बहुतांशी पूर्वजन्मी पशुयोनीत असावीत, त्यामुळेच त्यांना आमच्या दर्शनाची भावना येत नाही. मनुष्याने त्याला योग्य गुरु लाभेपर्यंत सतत तळमळीने त्यांचा शोध घेत राहिले पाहिजे. भक्ताची तळमळ पाहून गुरु अखेरीस त्याला दर्शन देतच असतात. भक्ताने प्रयत्न कधीही सोडू नये. जनावरांच्याकडे नीट पहा, ती मुकी असली तरी त्यांचे अन्न कुठे मिळते हे शोधून काढीत असतात. जनावरे अन्न समजून कधीही रस्त्यावरील दगड खात नाहीत.
तुम्ही तर नरदेह लाभलेली सुदैवी माणसे आहात.
तेव्हा अगतिक होऊन कोणालाही गुरु करीत बसू नका. सामान्य माणसे त्यांच्याकडे असलेली सर्व शक्ती प्रपंचात वाया घालवत असतात, त्यामुळे त्यांचेकडून परमार्थ होऊ शकत नाही. मनुष्य रात्री जी निद्रा घेतो ती शक्ती येण्यासाठी व नंतर तीच शक्ती तो प्रपंचासाठी वापरतो. कर्तव्य करावीत पण त्याला मर्यादा ठेवावी हे लक्षात ठेवा. मनुष्यापाशी जर परमार्थ करण्यासाठी शक्तीच उरलेली नाही तर तो काय परमार्थ करणार? श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.